आणि सर, हे सर्व कार्य करत असताना तुम्हाला काही अनुभव आले असेल ना, चांगले वाईट तर अनुभव येतात, तर त्याच्याबद्दल सांगाल?
चांगला सांगू की वाईट सांगू? <laughs>
पहिलेच वाईट सांगा सर.
वाईट अनुभव तर अ, फार कमी आहे.
हा.
अ, खरं म्हणजे लोकांना ते कळते की कोण आपल्यासाठी मेहनत घेते, कोण काय काम करत आहे, हे लोकांना कळते आणि त्यानुसारच लोक वागणूक देतात.
हम्म, हम्म.
माझे अनुभव तसे चांगलेच जास्ती आहे, पण तुम्ही आता वाईट अनुभव विचारला तर अ, वाईट अनुभव सांगण्यासाठी आहेत.
हम्म.
मी त्यांचं नाव घेणार नाही. एक विद्यार्थी या ठिकाणी आला आणि आल्यानंतर अ, इथली दिनचर्या त्याला माहिती नव्हती आणि आपले विचार पण त्याला माहिती नव्हते, त्याच्या वडिलांना माहिती नव्हते, ते या संस्कारातलेच नव्हते मुळात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमचंही नवीन नवीन काम होतं. तर दोन तीन दिवस मुलगा राहिला, नंतर त्यांनी वडिलांना फोन केला त्याच्या, मुझे बोले यहाँ पे सवेरे उठा दे रहे बोले, अंधेरे में जगा दे रहे बोले, और चाय वाय कोई पिलाए नहीं बोले कभी.
हा, हा. हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
<laughs> चाय नहीं पिला रहे, कुछ नहीं कर रहे, तो मैं नहीं रहता बोले यहाँ पे, टीव्ही नहीं देखा बोले इतने दिन से.
अच्छा अच्छा.
<laughs> आणि मग अ, त्याचे वडील आले. त्याचे वडील आमच्याशी न बोलता एकदम त्यांनी कार केली, गावातले चार माणसं बसवले, एकदम आले आणि एकदम भांड भांडण्याच्याच मूडमध्ये, बच्चे को चाय नहीं पिलाया बोले तुमने, चार दिन हो गए.
हम्म, हम्म, हम्म.
मैं बोला चाय तो छोड़ने के लिए बोलते हम, हम तो ये बोलते कि आप भी चाय पी रहे होंगे तो छोड़ दो, चाय कोई अच्छी चीज नहीं है, उसमें श- शक्कर होती है वो भी अच्छी नहीं है हेल्थ के लिए, म, वो चाय पत्ती भी हेल्थ के लिए अच्छी नहीं है, तो उससे अच्छा आप ये क्यों नहीं करते कि गुड़ का चाय पियो, ये करो, तुलसी का चाय पियो, हल्दी का चाय पियो.
हम्म, हम्म. हा, हा.
हम ये लोगों को बताते तो हम कैसे चाय पिलाएंगे, हम खुद नहीं चाय पी रहे बचपन से तो तुम्हारे बच्चों को कैसे पिलाएंगे.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे ते अक्षरशः ते भांडत होते.
अच्छा.
हां, याचं कारण आमच्या लक्षात आलं की ते या विचाराशी जुळूनच नव्हते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना माहित नाही की सकाळी उठण्याचं काय महत्व आहे. सकाळी उठून मुलं योग प्राणायाम करतात, ध्यान.
हा, हा.
भगवान बुद्धाने जो अष्टांग योगिक मार्ग सांगितला आहे त्या य- अष्टांग योगिक मार्गाला धरूनच महाराजांनी दिनचर्या सांगितलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यांना आता ते संस्कारातलेच नसल्यामुळं अंधेरे में बच्चों को उठा दे रहे मग व्हायच्या.
हम्म, ह्या गोष्टी माहित नव्हत्या.
आणि मग आम्ही त्या वर्षीपासून ठरवलं की आता मुलांपेक्षा पालकांचाच इंटरव्ह्यू घ्यायचा आणि नंतर पोरांची ऍडमिशन घ्यायची.
हा. हा. Yes,
म्हणजे ते किती संस्कारातले आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे.
अच्छा. हा, हा.
नाही तर अनेकदा पालक येतात आणि ते म्हणतात आपला पोरगा निर्व्यसनी झाला पाहिजे, आणि त्यांच्या तोंडात नेमका खर्रा असतो.
हम्म. येस.
तर ते टाळण्यासाठी आम्ही आता पालकांचे इंटरव्ह्यू सुद्धा घेतो, त्यांचं लेखी परीक्षा घेतो पालकांची, मुलांचा सुद्धा परीक्षा घेतो आणि नंतर मग त्यांना प्रवेश देतो.
हम्म, हम्म. अच्छा. आणि चांगला अनुभव सर?
चांगले अनुभव तर एवढे आहे की आता माझ्यासोबत इथं काम करणारे जे अ, या सगळ्या पोरांना शिकवणारे वगैरे जे शिक्षक म्हणून काम करतात आहे, मला यांचे रोज चांगले अनुभव आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे आमच्या इथे प्रज्वल टोंगे असेल किंवा प्रज्वल चोखट असेल किंवा तुलसीदास झुंझुरकर असेल, हे आमच्या इथं घडलेले मुलं ज्यावेळेस आमच्यासमोर विद्यार्थ्यांना शिकवताना दिसतात, मला असं वाटतं याच्यापेक्षा आनंद नाही की मी ज्या पोरांना शिकवलं ते पोरं आता अ, विद्यार्थ्यांना शिकवतात.
खूप हा हा.
शिकवतात नाही फक्त, अ, तुलसीदास झुंझुरकर नावाचा आमचा एक विद्यार्थी आज तो पोरांना तर शिकवतोच, परंतु त्याचं बी एस सी ॲग्री झालेलं आहे.
हम्म. हा हा. हम्म, हम्म.
परंतु ज्या पद्धतीने मी व्याख्यान करतो, मी त्याचं व्याख्यान ऐकलं, माझ्याही पेक्षा चांगलं व्याख्यान तो करतो.
अच्छा अच्छा.
म्हणजे हा अनुभव किती चांगला असू शकते आपल्यासाठी.
हा. हा.
आमचे आकाश ताविळे आहे, ज्यांना मी लहानपणाला लहानपणी ज्यांना मी भजन शिकवलं,
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो आता म्युझिक लेक्चरर आहे, म्युझिक शिकवतो तो सिनियर कॉलेजला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो आज मला शिकवतो कधी कधी, तुमचा हा स्वर चुकला, इथं हा स्वर लागतो, तर याच्यापेक्षा मोठा आनंद नाही आहे.
हा. आणि आपले मुलं ज्या वेळेस सर समोर जाऊन काहीतरी करून दाखवतात, त्याच्यात सगळ्यात मोठा आनंद आहे.
हा. हम्म. सगळ्यात मोठा आनंद.
आणि सर तुमचे असेच कार्य सतत चालू राहा, त्यासाठी आमच्या एम बी न्यूज कडून सर तुम्हाला ढेर साऱ्या शुभकामना.
हम्म. हम्म.
आणि इथं आल्यानंतर सर मला माहिती पडलं की आज तुमचा बर्थडे आहे. सगळ्यात पहिले वाढदिवसाच्या शुभेच्छा सर.
नाही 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 नाही, सॉरी सॉरी, माझा नाही आहे ते, तुलसीदासजी म्हटलं मी आता, त्यांचं त्याचाच वाढदिवस आहे. <laughs> तुलसीदास सर.
ओके ओके, आज माहिती झालं होतं. आणि जे.